आंबेडकरांनी बडोद्याची नोकरी सोडली नसती तर आपलं काय झालं असतं काय सांगता येत नाही. आम्ही आज कुठे असतोय सांगता येत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी नोकरी सोडली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिज्ञा केली की मी माझ्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं मी आवाज उठवत राहणार. संघर्षाची भूमिका घेत घेत बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत होते, अनेक पुस्तकांचा अभ्यास करत होते. त्यांच्याजवळ लायब्ररी मोठी होती आणि बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या घटनेचे शिल्पकार झाले. घटना समितीने जरी संविधान बनवलेलं असलं तरी बंधू भगिनीनो, बाबासाहेब आंबेडकर ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी होती. रात रात्र ते जागायचे. डॉक्टर सविता आंबेडकर, माईसाहेब आंबेडकर त्यांच्यासोबत असायच्या. जवळजवळ आठ वर्ष माईसाहेब आंबेडकर शेवटच्या काळामध्ये त्यांच्यासोबत राहिले आणि माईसाहेब आंबेडकर तशा बुद्धिस्ट होत्या. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरमध्ये झालेल्या दीक्षा समारंभामध्ये माईसाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूला होत्या, सोबत होत्या. त्या माई साहेबांना प्रचंड बदनाम करण्याचा प्रयत्न त्या काळात त्या नेत्यांनी केला होता. पण दलित पॅन्थर ऑफ इंडियाच्या काळामध्ये, भारतीय दलित पॅन्थरच्या काळामध्ये माई साहेबांना आपण घेऊन फिरलो. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर अनेक आमच्या भगिनी, आमचे तरुण, आमचे वयोवृद्ध लोक माई साहेबांना बघण्यासाठी यायचे, त्यांच्या पायाला स्पर्श करायचे आणि आम्हाला बाबासाहेबांना पाहता आलं नाही, पण आपण इथे आलेले आहात आणि म्हणून माईसाहेब आंबेडकरांच्या बद्दल प्रचंड आदर ठेवणारे अनेक लोक आम्हाला भेटायचे. माईसाहेब आंबेडकरांना न्याय मिळाला पाहिजे भूमिका आम्ही घेतलेली होती. माईसाहेबांना ज्या नेत्यांनी बदनाम केलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांसारखा एवढा अवाढव्य विचार करणारा माणूस आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीच्या संबंधामध्ये मनामध्ये शंका ठेवणं योग्य नव्हतं. बाबासाहेब आंबेडकरांचा घात माईसाहेबांनी केला अशा पद्धतीचा प्रचार त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आला. पण बंधू भगिनीनो, असं नव्हतं. माईसाहेबांना मी विचारायचो, माई आपण कुंकू का लावताय? बाबासाहेब आज नाहीत, हयात नाहीत आणि आपली परंपरा आहे की आपण आपला नवरा मृत्यू पावल्यानंतर कुंकू लावणारी महिला आपल्याला दिसत नाही. त्या म्हणायच्या, मी बौद्ध आहे, मी बुद्धिस्ट आहे, माझ्या बौद्ध धर्मामध्ये अशा परंपरा नाही. आणि माईसाहेब आंबेडकर जरी ब्राह्मण असल्या तरी माईसाहेब आंबेडकर खऱ्या बुद्धिस्ट होत्या. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली.
अजून काय काळ बाबासाहेब आपल्यात राहिले असते तर देशामध्ये असंख्य लोक बौद्ध होऊ शकले असते, झाले असते. लगेच सहा डिसेंबर आणि चौदा ऑक्टोबर आणि सहा डिसेंबर एक दीड महिन्याचा कालावधी होता. बाबासाहेब आंबेडकर अजून आपल्यात राहणार होते. अजून काय वर्षे बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये राहिले असते तर या देशाच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी मिळाली असती. बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्ष भव्य दिव्य असा उभा केला असता, त्याचा वटवृक्ष झाला असता. पण बाबासाहेब आंबेडकर रिपब्लिकन पक्ष स्थापन होण्याच्या अगोदरच त्यांचा त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि रिपब्लिकन पक्ष हा नंतर स्थापन झाला तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नला नागपूरमध्ये. तो पक्ष आम्ही चालवण्याचा प्रयत्न करतो. आज राजाभाऊ सरवदे आमचे राज्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली अशोक बापू गायकवाड याच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत. आदरणीय उदयनराजे भोसले छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, शिवेंद्र राजे हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या ते वंशज आहेत. ते दोघे येणार होते पण काही अडचणीमुळे ते जरी आले नसले, ते दोघांच्या एक शुभेच्छा आपल्याला मिळालेल्या आहेत. जशी भीमाईची ही भूमी आहे, तशी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी, पहिली राजधानी सातारा होती, नंतर रायगड झाली. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यकाळ या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राहिला. शिवाजी महाराजांनी सुद्धा महाराष्ट्र खडबडून जागा केला, देश खडबडून जागा केला. दिल्लीपासून पानिपत पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जाऊन पोहोचले. मावळ्यांना घेऊन ते लढायचे, गनिमी काव्यानं ते लढायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याने लढून मोगलांना पळो की पळो करून सोडलं होतं. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्याचं काम त्याच वाघ नखांनी केलेलं होतं. ती वाघ नख लंडनमध्ये आहे, आणले हा ती वाघ नख साताऱ्यामध्ये आहे. जर कोणी एखादा अफजल खान जर समोर आला आणि माझ्या हातात ती नख आली तर त्या अफजल खानाचा कोतळा बाहेर काढल्याशिवाय मी राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कोणी हात लावत असेल, बाबासाहेबांचा कोणी अपमान करत असेल तर त्यांचा पुतळा बाहेर काढण्याची आधी माझ्यामध्ये ताकद आहे.
आम्ही एरिया गबाळ्याचे आम्ही लोक नाही. आम्ही जय भीमचा नारा बुलंद देणारे लोक आम्ही आहोत. सत्ता असो की नसो, पण संघर्ष करायचा, अन्यायाच्या विरुद्ध लढायचं. आता लढ म्हणताय, पण लढायला सांगितल्यानंतर तुम्ही लढलं पाहिजे. लढता कामा नाही. लढायला सांगितलं तर लढलं पाहिजे, बसायला सांगितलं तर बसलं पाहिजे. ठीक आहे, मी मी काय उन्हामध्ये तुम्हाला लढायला लावणार नाही. पण ठीक आहे, आपल्याला पक्ष वाढवायचा. आपला पक्ष छोटा पक्ष आहे, गरिबांचा पक्ष आहे. कार्यकर्ते धावपळ करत येतात. गाडी कोणी मिळत नाही. गाडी एखादी करायची म्हटलं तर दोन चार हजार रुपये लागतात, पाच हजार रुपये लागतात. मुंबईवर गाडी करायची असेल तर पंधरा वीस हजार रुपये लागतात. एवढे पैसे आणायचे कुठे? पण ते पैसे आणायचे कुठून हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. मी कुणाकडून पैसे आणत नाही. का आणत नाही? तर मी कोणाला पैसे मागत नाही, कारण मला कोणी देतच नाही. ठीक आहे, सांगायचं उद्देश एवढाच आहे की आपल्यामध्ये तेवढी ताकद असली पाहिजे. ठीक आहे, आपल्याकडे नाही आहे. चळवळीत काम करताना मी चळवळ देश सगळ्या देशामध्ये वाढवलेली आहे. माझ्याकडे काही पैसे होते असं अजिबात नाही आहे. कपडे मात्र माझे चांगले असायचे. काँग्रेसच्या काळामध्ये कपडे माझे चांगले असायचे.